या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासुर मैदानामध्ये दिसला नाही गुरसाळीच्या. नक्की काय विषय आहे, काय झालं नक्की बकासूरला, का नाही आणला? कारण की चिठ्ठ्या तर निघालेला, नाव तर होतं मोहिल शेठ तुम्हाला यांचं त्या लॉटमध्ये, आणि चार चार चिठ्ठ्या होत्या त्या लॉटमध्ये, परंतु का नाही दिसला? वाटत होतं साम्राज्य सुद्धा येईल, जरी बकासूर नाही आला तरी साम्राज्य तरी येईल, परंतु का नाही आला, नक्की काय झालं? संबंध महाराष्ट्राला माहितीच आहे की या बकासूरनं आता महाराष्ट्र केसरीचं मैदान झालं शितोळेनगर निमसोड या ठिकाणी. बकासूर आणि कार्तिकनं, सॉरी दुर्गा दुर्गा या बैलानं आणि बकासूरनं एक नंबरचं पारितोषिक पटकावलं होतं आणि एक नंबरचा मानकरी आपला बकासूर झाला होता. परंतु बकासूर असं काय झालं की बकासूर येणार होता परंतु आला नाही, अचानक काय झालं नक्कीच सांगतो. कारण की तुम्हाला माहिती आहे आपला बकासूर हा बैल एक दोन ते तीन दिवसानंतर न पळतो, त्यांना सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, त्याच्याविषयी सांगायची काही गरज नाही. कारण की जो जेवढा घरी राहील तेवढा तो माती उकरेल शिंगाने, काय करेल, कोणाला मारेल, त्याच्यामुळे त्या बैलाला पळवलेलंच बेहतर असतं. त्याच्यामुळे काय झालं, ज्या दिवशी फायनल झाला शितोळीनगरचा त्या दिवशी बकासूर ज्यावेळेस आपला जिंकला दुर्गान दोघे, त्यावेळेस कासरा ज्यावेळेस ओढत होते आपले ड्रायव्हर, त्यावेळेस कासरा जरा काचला आपल्या बकासूरला आणि थोडंसं पायाला खरचटलंय त्याच्या, त्याच्यामुळे मैदानामध्ये तो दिसला नाहीये. ही अपडेट आपल्याला मिळते बरं का, कारण की तुम्हाला माहिती आहे आणि मामाने सांगितलंय बैल आराम करेल आणि बैल आता बारा तारखेला तुम्हाला दिसेल. आणि बारा तारखेला कुणीच अंदाज लावू नका, अगदी मी सुद्धा अंदाज लावत नाही की बकासूरचा पायरा कोण, एक अंदाज बांधू शकत नाही कोण, कारण की लय लपूनच पायरा असतो बकासूरचा. परंतु असू द्या, आपल्या बकासूरला थोडासा काचरा कासरा काचला होता, थोडंसं पायाला खरचटलं होतं, त्याच्यामुळे बैलाला आराम दिला, त्याच्यामुळे तो मैदानामध्ये तुम्हाला दिसला नाही आजच्या गुरसाळीच्या मैदानामध्ये. आणि नक्कीच लवकर बारा हो देवा, तुला मैदानात तुला तू जर नसशील तर ते मैदान सुन्न सुन्न वाटतं. जरी मथुर आणि सर्जा वेगाचा असेल तर थोडंसं वाटतं बरंच, हा बाबा चला आज काहीतरी मैदानामध्ये बघण्यासारखं आहे, कारण की क्रेज आहे, बकासूरची क्रेज आहे सगळ्यांना महाराष्ट्राला. मीच म्हणत नाहीये, सगळा महाराष्ट्र म्हणतोय की बकासूर शिवाय या बैलगाडा क्षेत्राला एक शोभा नाहीये. कारण की मैदानात आज बघितलं मैदानामध्ये चांगलं झालं, पारदर्शक झालं. बकासूरच्या चेहऱ्याने एक नंबर केला. परंतु बकासूरची काळजी ही मामा खूप घेतात, आपल्या जीवापेक्षा त्याला सांभाळ करतात. आपलं काय आहे, आपण फक्त बोलू शकतो, पण ते जे करता धरता तेच आहेत आपल्या बकासूरचे. आणि नक्कीच बकासूरला थोडंसं आरामाची गरज आहे, त्यांनी सांगितले. आराम आपला बकासूर करतोय आणि बकासूर आराम करून बारा तारखेच्या महाराष्ट्र केसरीच्या देवडीच्या मैदानामध्ये तुम्हाला दिसेल. नक्कीच बकासूरची जखम आता सगळी म्हणतील किती लागली, काय लागले, एवढं काही नाहीये, काळजी करण्यासारखं काहीच नाही. तो नॉर्मल खर्चटलंय त्याला आणि थोडासा कासरा जो आहे तो काचलेला आहे असा ओढताना, त्याच्यामुळे थोडासा बैलाला आराम आपला मिळाला मिळावा यासाठी त्याला आराम दिलाय. कारण की त्या मामांना माहित आहे आपला बकासूरनं सबंध महाराष्ट्राला काय, तो महाराष्ट्राच्या गळ्यातला ताईत आहे बकासूर. तो जर नसेल तर ते बैलगाडा क्षेत्र काहीच नाहीये. मी अजून सांगतो on the mic, on the live, कारण बकासूर आहे म्हणूनच आम्ही सुद्धा बघतोय शर्यती. नक्कीच आता बकासूरचं कमबॅक जे आहे ते बारा तारखेला दिसेल तुम्हाला. पुन्हा एकदा सांगतो, रिपीट रिपीट करतोय, कारण की काही लोकांना कसं होतंय, काही लोकांना माहीत नसतं, काय काय लोक अपडेट असतात, काय काय लोकांना अपडेट नसती. म्हणून आज बकासूर का नव्हता दिसला, पुन्हा एकदा सांगतो, बकासूरचा थोडंसं काचलं होतं कासरा आणि थोडंसं पायाला खरचटलं होतं, त्याच्यामुळे बकासूर आपल्याला मैदानामध्ये दिसला नाहीये. आणि आता बकासूर कमबॅक करेल, टॉपच्या पायऱ्यामध्ये जरी नसेल तरी त्या हलक्या जरी पायऱ्यात असेल तरी बकासूर बकासूर आहे. सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे त्या बैलाचा इतिहास माहित आहे ना. कार्तिकला घेऊन एक नंबर केला, सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं, दुर्गाला घेऊन एक नंबर केला. अशी अनेक एक अंधारातील बैल, दोन नंबरची बैल घेऊन त्याने एक नंबरला आणलेत. त्या बैल महाराष्ट्रात सगळ्या त्यांची नावं चर्चेत झालेलं आहे त्या बैलांचं बकासूर सोबत पळणाऱ्या. आणि नक्कीच आपला देव बकासूर लवकर बरा होऊन मैदानात ये देवा, डोळे आतुरले तुझं, तुला बघण्यासाठी, तुझं दर्शन घेण्यासाठी. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.